नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, माननीय दिलीप बोरसे यांच्या प्रचारार्थ दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सटाणा, नाशिक येथे प्रचारार्थ सभा आयोजित केली असता माननीय श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री, भारत सरकार यांची भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे यांच्या प्रचारार्थ सटाणा बागलाण येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला तुडुंब गर्दी झाली होती. या सभेत गडकरी साहेब, केंद्रीय वाहतूक मंत्री, भारत सरकार यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांचे लक्ष वेधून घेतलं होतं. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली व या सभेला उपस्थित माननीय I G M P C आयोग सदस्य, भाजपचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव रामचंद्र दिघावकर, बळीराजा फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे, माजी खासदार डॉक्टर भामरे, डॉक्टर कपिल आहिरे, चौधरी साहेब, माजी आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, धुळे येथील मान्यवर कार्यकर्ते, अनेक मान्यवर मंडळी या सभेला उपस्थित होते. नितीन गडकरीजी यांनी आपले मनोगत व्यक्त करून दिलीप बोरसे हे एक शेतकरी कुटुंबातील आहेत आणि त्यांना गोरगरीब जनतेची जाणीव असणारा माणूस आहे. आपले महायुतीचे अधिकृत उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून द्या असे आवाहन केलं. सभा संपता सभेच्या बाहेर डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब यांच्या अनेक चाहत्यांनी गर्दी करून त्यांचा सत्कार करून त्यांच्यासोबत फोटो घेतले व त्यांना खांद्यावर घेऊन फिरताना दिसले. त्याचप्रमाणे बळीराजा फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे यांनीही खांद्यावर घेऊन फिरताना दिसले. सभेला प्रचंड गर्दी होती. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवून कोणताही अनुचित प्रकार घडू दिला नाही. तरी त्यांचे माननीय दिलीप बोरसे यांनी आभार मानले. सभेला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला.
गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात, शेतातलं पाणी शेतात. मी आपल्या पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस अमृत सरोवर बांधले. ज्या ज्या ठिकाणी नॅशनल हायवेच्या रस्त्याची कामं सुरू आहे, माझी दिलीप बोरसेंना विनंती आहे, मी बोलणार आहे राष्ट्रीय हायवेबद्दल, पण जिथे जे कामं सुरू आहे तिथे मुरुम लागतो, ॲग्रिगेट लागतो. त्या सगळ्या रस्त्यावरच्या नदी नाल्याचं खोलीकरण, रुंदीकरण करून घ्या. ज्या तलावामध्ये गाळ साचला असेल तिथली माती काढून घ्या. आणि एवढंच नाही तर ज्या धरणामधली पण माती काढा ती काढा. फुकटात, एक पैसा न खर्च होता मी एन एच आयच्या कामातून ही सगळी कामं फुकट करून द्यायला तयार आहे.
आपल्याकडे दोन लाख हेक्टर जमीन आपण पाण्याखाली आणतो. माझ्याकडे तीन विहिरी आहेत, एक तास पंप चालायचा. भारत सरकारने सौर ऊर्जेच्या पंपाची योजना आणली. आता साडेसात साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप आहे आणि मी विहिरीला माझ्या पाणी आलं, आठ तास विजेचा पंप रोज चालतो. आज पाण्याची कमी नाही, साठ एकराचं सिंचन झालं. माझ्याकडे ऊस आहे दहा एकर, अठ्ठ्याऐंशी टन एकरी ऊस आहे. अरे तुमच्याकडे खूप होतं, हे आमचं विदर्भामध्ये बोंब आहे खूप. पश्चिम महाराष्ट्र आणि तुम्ही म्हणजे मेरिटमधल्या विद्यार्थ्यांची शाळा ऊसाच्या बाबतीत. मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमधले आणि आमच्या इकडे विदर्भ म्हणजे कारखान्यांनी दिवाळं पिटलं. मी आता चार चालवतो, माझेच चार आहे, बाकी सगळे बंद झाले. ते कुठून नेहमी म्हणतो की जो मागच्या जन्मी पाप करतो तो एक तर साखर कारखाना सुरू करतो, नाही तर वर्तमानपत्र सुरू करतो. आणि म्हणून मला माहिती आहे की आज आपला शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाला पाहिजे. केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट गावं झाली पाहिजे. आणि हे केवळ गहू, तांदूळ, ज्वारी, मका आणि ऊस लावून होणार नाही. आणि म्हणून मी दोन हजार चार सालापासून सतत प्रयत्न की या देशातला शेतकरी हा अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला पाहिजे. या देशातला शेतकरी हा ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला पाहिजे. या देशातला शेतकरी हा केवळ इंधनदाता नाही, तर आता आपण पंजाब हरियाणामध्ये तणसापासून, पराट्या तुराट्यापासून, ज्वारीच्या फणापासून आपण आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर इथेनॉल सुरू केलेला आहे, एक लाख लिटर. एवढंच नाही आहे तर त्यापासून डांबर तयार केला दीडशे टन पर डे. आणि आता डांबर नाही, हवाई भूमिपूजन झालं. मी जाहीर केलं की नागपूरचं दोन वर्षांनी जेव्हा विमानतळ पूर्ण होईल तेव्हा पहिलं विमान हे बायो ॲव्हिएशन फ्युएलवर शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर उडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला वाटेल हे काय बोलून राहिले, मी फोकराड मारणारा नेता नाही आहे बरं. मी जे बोलतो ते शंभर टक्के केल्याशिवाय राहत नाही. आणि मग आता शेतकरी बिटुमेन तयार करायला लागला, हवाई इंधन तयार करायला लागला, हायड्रोजन शेतकरी तयार करणार. माझ्याकडे इथेनॉलवर चालणारी गाडी आहे इनोव्हा, दिल्लीत आहे, नागपूरला आहे. शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते, साठ टक्के वीज तयार करते. आणि पेट्रोलच्या तुलनेत जर इनोव्हा जी आहे त्याचा ॲव्हरेजची तुलना केली तर पेट्रोलचा भाव पंचवीस रुपये लिटर येतो, प्रदूषण शून्य.
T V S, Bajaj, Hero, Honda या सगळ्या मोटरसायकल आता शंभर टक्के इथेनॉलवर आलेल्या आहेत. आणि दोन महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल की मी पुण्यामध्ये बजाजच्या फॅक्टरीमध्ये सीएनजी वर चालणाऱ्या मोटरसायकलचं उद्घाटन केलं. आपण जर पेट्रोलवर मोटरसायकल चालली, बजाज, राजीव बजाज मालक आहेत, त्यांनी सांगितलं की पेट्रोलवर जर मोटरसायकल चालली तर पर किलोमीटर खर्च दोन रुपये पंचवीस पैसे आहे आणि सीएनजी वर चालवली तर पर लिटर खर्च फक्त एक. Hydrogen, methanol, biodiesel, bio L N G, bio C N G आता हे सगळं गावात तयार होणार आहे. आणि मग आपला शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बावीस लाख कोटी रुपयाचं fossil fuel, petrol, diesel import करतो. त्याऐवजी आता आपला शेतकरी हा इंधन तयार करणार. Diversification of agriculture towards energy and power sector हे आपल्या सरकारने केलं. येणाऱ्या काळात storage, precooling plant, processing industries उभ्या केल्या पाहिजे. आमच्याकडे ऐकू आहे, भारती पवार आल्या होत्या बघायला. त्या भाज्या कापल्या की त्या आयक्यूएफ मध्ये ठेवल्यावर त्या वर्षभर ताज्या राहतात. आणि वीस कंटेनर भाज्या आम्ही कॅनडा आणि अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट करतो. नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे. कांद्याकरता स्टोरेज वाढवलं पाहिजे. त्यामध्ये कांद्याचं स्टोरेज करता आलं पाहिजे. त्याकरता नवीन नवीन टेक्नॉलॉजी उपयोग करून जेव्हा भाव नसेल तेव्हा ठेवायचा, त्याच्या अगेन्स्ट बँकेचं लोन घ्यायचं आणि भाव वाढला की मग कांदा विकायचा आणि मग बँकेचं लोन वापस करायचं आणि त्याच्या किमतीचा फायदा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, व्यापाऱ्याला नाही. आणि म्हणून आपल्याला अनेक प्रकारच्या अशा गोष्टी आहेत की ज्या करण्याची आवश्यकता आहे. आता आपल्या देशामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न अडीच पट वाढवायचं असेल तर उत्पादन खर्च कमी केला पाहिजे. माझ्याकडे आम्ही द्रोण, तुमच्याकडे द्रोण आले का स्प्रेइंग? आमच्याकडे चार हजार एकर स्प्रेइंग झालं, माझ्याकडे झालं. आपण एक एकर ऊसामध्ये चार पोते युरियाचे आणि चार पोते मिश्र खताचे वापरतो. पण आता आपल्या सरकारने नॅनो युरिया, नॅनो मिश्र खत शोधून काढलं. दोन बॉटल युरिया, दोन बॉटल मिश्र खतात काम होतं. एकरी पाच ते सहा हजार रुपयाची बचत आहे. कारण आपण जेव्हा पोत्यातून युरिया आणि त्यातलं पंच्याहत्तर टक्के वाया जातं आणि पंचवीस टक्के पिकाला जातं. आणि जेव्हा द्रोणनी स्प्रेइंग करतो त्यावेळी पंचवीस टक्के फक्त वाया जातं आणि पंच्याहत्तर टक्के पिकाला जातं. आणि जास्त खत टाकल्यामुळे जमीनही खराब होते. म्हणून ड्रोनचा स्वीकार करण्याची योजना आपण आणली. नॅनो युरिया, नॅनो मिश्र खत आणलं. आपल्याकडे आपण मोठ्या प्रमाणात आता बायो फर्टिलायझर, जैविक खत तयार करतो. माझ्याकडे भूसुरक्षा नावाचं एक लाख टन खत आम्ही तयार मधून चार ट्रक केस विकत घेतो आणि त्या केसापासून अमिनो ॲसिड तयार करतो आणि मार्केटपेक्षा पंचवीस टक्के कमी कमी किमतीमध्ये अमिनो ॲसिड बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट्स शेतकऱ्यांना देतो. अतिशय सुंदर रिझल्ट आहे प्लांट बूस्टर म्हणून. आपल्याला जैविक शेतीकडे वळलं पाहिजे, जीवामृतचा उपयोग केला पाहिजे, जैविक फर्टिलायझरचा उपयोग केला पाहिजे, प्राकृतिक शेतीवर संशोधन केलं पाहिजे, उत्पादन खर्च कमी केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर आपल्याला बीज येणाऱ्या काळामध्ये फ्युचरिस्टिक विजन समोर ठेवून भविष्यातल्या योजना तयार करून सरकारची सगळी मदत घेऊन आपण जर योग्य दिशा दिली तर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि जर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं, त्याची पर्चेसिंग पॉवर, खरेदी करण्याची शक्ती वाढली, तर या गावातलं कपड्याचं दुकान, किराणाचं दुकान तेव्हा चालेल जेव्हा शेतकरी देशी दारू पिणार नाही कोणी, पैसा पाहिजे ना, तर दारू नका पिऊ तुम्ही. पण कुठलीही गोष्ट इकॉनॉमी मल्टिप्लाय करायची असेल तर आपल्याला पर्चेसिंग पॉवर, क्रय शक्ती वाढवावी लागते आणि त्यातून इकॉनॉमी पुढे जात असते. हे शरद जोशींनी सांगितलं की आपण लिबरल इकॉनॉमीमध्ये असलो पाहिजे. त्यांनी सांगितलं की ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, आपल्या देश सोयाबीनचा भाव अर्जेंटिनामध्ये ठरतो आणि साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो. येणाऱ्या काळामध्ये आपण एक क्विंटल भाव होता आणि आज मक्याला चोवीसशे रुपये क्विंटल भाव आहे, कारण मक्यापासून इथेनॉल तयार झाला. म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये डिमांड अँड सप्लायच्या आधारावर कशा प्रकारे भाव जास्त मिळतील याचा विचार करून क्रॉप पॅटर्न बदलावा लागेल. मी याकरता हे सगळं बोललो की मला माहिती आहे की तुमच्या भागात, आणि मला विशेष रूपाने आनंद आला की दिलीप बोरसे देखील अतिशय प्रगतिशील आणि उत्तम चांगले शेतकरी आहेत. नाही तर नेत्याचा एकच धंदा काँग्रेसच्या काळात, खास लोकाले मेडिकल कॉलेज, बाकीच्याला इंजिनिअरिंग कॉलेज, चिल्लर वाल्याले डी एड कॉलेज, त्याच्याहून चिल्लर असेल त्याला बी एड कॉलेज, आणि ज्याला हा टक्केवारी नाही तेच सांगतो.
पैसा कमवणं गुन्हा नाही आहे, पण राजकारण हा पैसा कमवण्याचा धंदा नाही. आणि एक प्रामाणिकपणे टक्केवारी न घेणारा इमानदार नेता उभा आहे आपल्याकडे. आपला तन मन धन त्यांच्या मागे लावून त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.